जीवाचं रान डोंगरे साहेबानं केलं, जीवाला जीवाचं दान डोंगरे साहेबानं दिलं, झिजून जीवाचं रान डोंगरे साहेबानं केलं.
नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहोत वृद्धाश्रमामध्ये. उमरी येथील, आर्णी तालुक्यातील उमरी येथील हा वृद्धाश्रम आहे. हा गेट बघू शकता तुम्ही, वृद्धाश्रम आहेत आणि हा बापू आहेत आणि वृद्धाश्रमाचे संपूर्ण संपूर्ण नियोजन मी तुम्हाला कसं असते, काय असते, कसे वृद्धाश्रमात कसे राहतात वृद्ध आईबाप, हे मी तुम्हाला आज दाखविणार आहोत. ही आजी घरी चालली, आता घ्यायला आले ते कोणीतरी, घरी चालली. इथे बापू बसलेले आहेत, हा बापू इथे बसलेला आहेत आणि वृद्धाश्रमामध्ये आपण जाणार आहोत. चला, तुम्हाला बॅकच्या कॅमेराने मी दाखविणार आहोत. आणि मी एका विनोद भाऊला सोडलं होतं, अंध आपल्या गावचा होता तो, माझ्या गावचा होता. त्या विनोद भाऊला इथे आणून सोडलं होतं 5-6 महिने अगोदर. त्यांचीच विचारपूस करणार आहोत, त्याची कशी तब्येत आहेत हे आज आपण भेटून जाणणार आहोत, त्यांच्याशी सुद्धा आपण भेटणार आहोत. तर हे संपूर्ण आपण जाणणार आहोत, वृद्धाश्रमातील आईबाबा कसे राहतात हे संपूर्ण या व्हिडिओत मी तुम्हाला दाखविणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. इकडे भाऊ वगैरे बसलेले आहेत. हा वृद्धाश्रम आहेत, आंघोळ करत आहेत आजी वगैरे इकडे ते थोडं हे करत आहेत, मस्त छाननी वगैरे करत आहेत. काय काय करतं हे आजी, सर्व वृद्धाश्रमात राहणारे आजी आहेत. आपण मागेही व्हिडिओ टाकलं होतं. ही आजी बसलेली आहेत, आजीशी आपण बोलणार आहोत. काय करताय आजी?
तांदूळ निसत आहे.
तांदूळ नेसत आहे का? हो, काय करताय?
तांदूळ निसत आहे.
हो, गहू पण आहे तिच्यात.
हो, गहू आहे.
हो, दोन्ही मिक्स आहेत का?
हो.
सर्व गीत बोलून करताय का काम मस्त? हा?
निसून.
मी यवतमाळचा आहोत, दिग्रस, दिग्रसचा आहोत. हो, हां हां. रूममधल्या का? हो, घेऊ ना, घेऊ ना, घेऊ घेऊ.
घेते ना, आले होते मागे हे.
मागे आलो होतो ना. हां, या आजी सर्व आजी ओळखतात आपल्याला.
हो, देवीच्या वक्ती आले.
हो, देवीच्या व्यक्तीसुद्धा आलो होतो. ही ताईसुद्धा ओळखते <laughs> ताई. हां, तर सर्व मस्त मिळून मिसळून छोटं मोठं काम करतंय, बसून गप्पा गोष्टी करून. तुम्हाला जर पाहिजे असेल तर सर्वांचं सेपरेट मी व्हिडिओ, सर्वांची भेट घेऊन सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. या व्हिडिओत फक्त मी तुम्हाला दाखविणार आहोत. हे हा असा असतोय. इथे TV असते समोर, इथेच जेवण असते संध्याकाळी. संध्याकाळी इथेच जेवण असते ना, टेबल लावून जेवण असते. आणि इथेच टोटल किती आहेत? 150 आहेत.
165. हां ताई, किती आहे? 165. ताईला, ताई तुम्ही कुठल्या आहेत? वर्धाची. ताई वर्धाची आहेत. दोन्ही हजबंड वाईफ आहे वाटतं, तुम्ही दोन्ही आहात. हां, तर 165 आहेत. तुम्ही जर सांगाल तर मी तुम्हाला सेपरेट सगळ्यांची मनोगत, सगळ्यांचे सर्व मनोगत घेऊन मी तुम्हाला सेपरेट सेपरेट व्हिडिओ या चॅनलवर टाकणार. या आताच या व्हिडिओत आपण फक्त हे संपूर्ण कन्स्ट्रक्शन बघणार आहोत. इथे जेवण करतात बापू शेषरावजी बापू डोंगरे साहेब. हे ऑफिस आहेत. डोंगरे साहेब इथे बसलेले आहेत. ऑफिस कार्यालय हा कार्यालय आहेत. मी विनोद भाऊला या अगोदर सोडलोय. चांगल्या तऱ्हाने राहतात बापू. इथे ऑफिसमध्ये आहेत. बापूंचं संपूर्ण हा नियोजन आहे, ऑफिस आहेत आणि इकडे जेवण करते चांगल्या प्रकारे. तुम्हाला मनोगतसुद्धा माझ्या संघर्ष TV चॅनलवर मी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हां, तर हे अध्यक्ष उपाध्यक्षाचे पूर्ण लिस्ट आहेत. बापू अध्यक्ष आहे. बापूंचं मनोगतसुद्धा मी घेतलेलं आहे दुसऱ्या व्हिडिओवर, मी ते तुम्हाला दाखवून देईन. आणि बघा बसण्यासाठी हे मस्त इथे आंघोळ करते बापू. दुपारचे वेळ आहे, 3 वाजलेले आहेत. इकडे बापू बसलेले आहेत. इकडे बसण्यासाठी खुर्ची, चेअर, टेबल वगैरे सर्व आहेत. इतकी इथे इंगोले साहेबांचं स्मृती प्रित्यर्थ गाडगे बाबांचं मोठं हे आहेत. मधुकरराव खोडे महाराजांचं हात हस्ते उद्घाटन झाले आहेत. गाडगे बाबांची मूर्ती आहेत, हे बघू शकता. आणि इकडे सुद्धा आजी वगैरे बसलेली आहेत आजी वगैरे. इथे बापू बघताय. आणि हा गार्डन सुद्धा आहेत बसण्यासाठी, आईला आजीला बसण्यासाठी गार्डन आहेत, बापूला बसण्यासाठी. इकडे संध्याकाळी गप्पा गोष्टी करतात. मंदिरे आहेत. हे प्रशस्त हॉल आहेत इकडे. इकडे सुद्धा हॉल आहेत, 1600 हॉल आहेत. इकडे सुद्धा हा एक हॉल आहेत. इथे आहेत आपला विनोद भाऊ. विनोद भाऊशी भेट घेणार आहोत. असे हॉल 6 हॉल आहेत, बघू शकता. इकडे बसलेले आहेत. हां, इकडे सर्व हा जो आहेत ना, इथे सर्व अपंग, ज्यांना चालता येत नाही, ज्यांना जाग्यावरच हे आहेत सर्व. 30 म्हणजे 50-60 जे आजी आहेत त्यांना जाग्यावर सर्व व्यवस्था करावा लागतो. त्यांची व्यवस्था संपूर्ण जाग्यावर असते. आजी तुमची सर्व व्यवस्था जाग्यावर असते, असते जाग्यावरच व्यवस्था. हा बापू झोपलेला आहेत. ही आजी तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. आणि विनोद भाऊशी मी तुम्हाला भेटविणार आहोत. अगोदर एक हॉल दाखवतो कसं असते. हा बाहेर. नमस्कार नमस्कार आजी, कशी तब्येत?
आधी पाय मोडून आहे बापा.
पाय मोडून आहेत? हो का?
ते पोळ्याच्या दिवशी पडली मी, जेवायला गेली, जेवण केलं, ताट उठायला गेली तर बस मोडूनच गेलं इथं.
हो का?
हो, दवाखान्यात राहिलो भरती, बँडेज करून इथं आणलं.
दवाखाना करून आणलं इथे बँडेज करून.
हो, हो.
अच्छा, दवाखाना पण होते?
हो, दवाखाना होते. दवाखाना आहे, डॉक्टर आहे, सर्वच आहे इथं. डॉक्टर आहे बापू, बापू डॉक्टर आहे.
डॉक्टर पण आहेत, सर्व व्यवस्था आहे तिथे.
सगळं आहे.
काय आजी?
काही कमी नाही.
मी बी इथं लगून जाता जाता या पायावर पडली.
पायावर पडली?
हो, इथून कमरेतून गेलं.
कमरेत लागलंय? कमरेतून हा.
लागलंय.
हाड टिचून आहे निकाल मग.
मग चालता येत नाही का?
नाही, नाही.
आता चालता येत नाही?
हा.
जाग्यावरच बेडवर?
जागेवरच आहे.
हो का?
काय करावं?
संडासले नेते.
त्या दिवशी आंघोळ करायला गेली तर पोरानं काय धरलं नाही, तर अजून पडली बा.
हे.
अजून लागलंय.
म्हणून नेते आम्हाला, संडासले नेते, लघवीला नेते, सर्व नेते.
कोण नेते?
हे मनू आहे ना आमचा एक.
हो.
हो.
संडासला नेते, आंघोळाला नेते?
हो, सर्वच नेते.
सर्व?
सर्व तोच करते बाबा, जेवण खावण सगळं आहे, काही कमी नाही तसा.
हा, हा.
आमचे देवच आहे ते.
भाऊ, टीव्ही बंद करा थोडं. हा.
देवच आहे आमचे.
मनू भाऊ.
ह्याच होय मनू.
हा, हाच आहे मनू भाऊ. हा.
हो, हाच होय मनू भाऊ.
हा, हा मनू भाऊ आलाय. व्यवस्था, सेवेकरी.
व्यवस्था, हो, सर्व सेवेकरी.
हा.
सेवक होय, सेवक.
सेवक होय.
सेवक होय.
हा आहे मनू भाऊ. सेवा करताय आजीची, सेवा करताय तुम्ही? हो.
लघवी नेऊन टाकते, संडासले नेते.
हा.
शिवाय पण देते. असं नाही लागत का?
हा.
आपलाच पोरगा आहे तो.
हो.
दोन थापड्या मारल्या तरी आपल्याला राग येत नाही. मायला राग येते का?
नाही.
पोराला राग येईन का?
नाही, बरं.
तोच आहे आमचा सेवक.
अच्छा.
आणि सगळे करते लोक आहे, चपरासी आहे, गावले गेला.
हा.
याच आहे, तोच ते पाचाड पूस सगळं निकाल तेच करते.
तोच करतोय सर्व.
चपरासी करते. बाबाच्या घरी काही कमी नाही, भक्कम भंडारा भरून आहे.
हो.
काहीच कमी नाही तसा. खाल नाही, घ्याल नाही, प्याल नाही, दोन टाइम चहा आहे, जेवण आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
सर्वच आहेत.
सर्वच आहे, कपडा लत्ता निकाल निकाल. काही कमीची सरता नाही.
बघा, आजी म्हणते काही कमीची तर कमतरता नाहीत. इथे जे आहेत 165 ही आई, आजी वगैरे सर्व खुश आहेत, सर्व मस्त आनंदात आहेत. आणि हा आहेत मनू भाऊ.
मनोज भाऊ.
हा?
मनोज भाऊ लंके.
मनोज भाऊ लंके. या इकडे या. आहेत मनोज भाऊ लंके. काय म्हणता भाऊ, तुम्ही सर्व सेवा करताय?
हा.
हा, बघू शकता मनोज भाऊ किती खुश आहेत सेवा करत.
आमचा फोटो काढा, मारता.
हा? हा?
मारू का याले?
मारा ना.
मारतो.
या, या, इकडे या. आई सारखे, आई सारखे, मुलांसारखे मस्त मजा करताय तुम्ही. हा?
हे बघा, जसं आई आहेत तसं सेवा करतंय मनू भाऊ, आणि जसं मुलगा आहेत म्हणून तसं मी गालावर सुद्धा मारतो म्हणे.
मारतो.
मारतं का?
मारतो.
<laughs> तर अशी आहे कंडिशन. बघा, जाऊ द्या. असा एका व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण दाखवू शकत नाही. खूप काय मजा मस्ती आहेत, खूप काही आहेत. बाबा, काय करताय? लिहिताय. हो हा, बाबा लिहिताय काहीतरी. इकडे बसून आहेत आणि अशी हॉल आहेत. शॉर्टकटमध्ये दाखवतोय तुम्हाला. इकडे झोपण्याची व्यवस्था मस्त आहेत. मच्छरदाणी आहे, पलंग आहेत, मच्छरदाणी आहेत. 101, 123 नंबरचा हे असं नंबर दिलेले आहेत काहीतरी, 118 वगैरे. हा सर्व हॉल आहेत. मच्छरदाणी, बेड, पलंग, गादी वगैरे सर्व आहेत. सर्व कूलर, वरी फॅन सुद्धा सुरू आहेत, मच्छरदाणी सुद्धा आहेत, सर्व आहेत. असे हॉल किती आहेत? चार हॉल आहेत असे. आणि आहे बाहेरचे.
पाच, पाच.
पाच आहेत.
पाच हॉल.
हां, काका आराम करते. हां, चला, अच्छा, ठीक आहे. तर मी आता तुम्हाला भेटविणार आहोत विनोद भाऊशी. मी ज्यांना आणलंय त्या विनोद भाऊशी आपण भेटणार आहोत. विनोद भाऊ हा बघा, मी यांना 6 महिने अगोदर आणलंय विनोद भाऊला. तर हा आहेत विनोद भाऊ, माझ्या गावचा. बाहेरच झोपत होता विनोद भाऊ. विनोद भाऊ, ओळखताय का? हा, झोपले होते का? जय सेवालाल. बघा, हात, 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 शेक हँड द्या, शेक हँड. तर चला, आपण आता बॅकच्या कॅमेराने घेऊ. तर विनोद भाऊशी भेटतोय आपण, हा? एकटाच आलोय मी. हो, तुम्हाला भेटण्यासाठी. हा?
बऱ्याच दिवसानं आलो.
हा, बऱ्याच दिवसानं आलोय. हा, बऱ्याच दिवसानं आलोय.
कशी तब्येत?
मस्त आहेत, तब्येत वगैरे मस्त आहेत. हा. हा विनोद भाऊला सोडलं होतं मी 6 महिने अगोदर. हा, बस स्टँडवरच झोपत होता. एक एक महिना आंघोळ नव्हती विनोद भाऊला, नाही का? हा, तर मी आणून सोडलं इथे. माझ्या गावातून तरी 30 किलोमीटर दूर आहेत माझ्या गावाशी विनोद भाऊ हे वृद्धाश्रम. तर आणून सोडलंय, बापूनी सुद्धा हो म्हटलंय. आणि चांगला आई काय म्हणताय, हे बघा आता, बघताय.
का बघत आहे रे बाबा? हा, विनोद भाऊ.
तर विनोद भाऊला काहीच दिसत नाही, तुम्ही बघू शकता. आणि विनोद भाऊला दोन्ही डोळ्याने अंध आहेत, काहीच दिसत नाही. त्यांना आणून सोडलं होतं मी. विनोद भाऊ, कशी तब्येत आहेत?
बोल ना म्हणा.
मस्त आहेत.
हा, या इधर बोलना.
तर सर्वांशी आपण तर सर्वांशी आपण सविस्तरपणे व्हिडिओ घेणार आहोत. एका एका व्यक्तीचं, एका एका आजीचं, एका एका सर्वांचं. तुम्ही जर सांगसाल तर या व्हिडिओमध्ये मला जर प्रोत्साहन भेटलंय तर मी संपूर्ण नियोजन, संपूर्ण व्हिडिओ मी टाकणार आहोत, तुम्ही जर सांगाल तर. तर अच्छा, सर्वांचं 165 जे आहेत इथे आजी, आई वगैरे, त्यांचे संपूर्ण मनोगत पुढच्या व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्ही कमेंट करून सांगा तर मी टाकणार.
मी एक गाणं बाबाचं गाणं म्हणतो.
भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत. हं? गाणं म्हणता? तर शेवटी तुम्ही ऐका आजीचं गाणं, ठीक आहे? आणि मी विनोद भाऊशी नंतर बोलतोय.
मला जीवाचं दान डोंगरे साहेबानं दिलं, झिजून जीवाचं रान डोंगरे साहेबानं केलं. जीवाला जीवाचं दान डोंगरे साहेबानं दिलं, झिजून जीवाचं रान डोंगरे साहेबानं केलं. डोंगरे साहेब बाबा आंधळ्या लंगड्या खुळ्याला आश्रम आंधळ्या कसं बाई, आंधळ्या लंगड्या, आंधळ्या लंगड्या खुळ्याला जवळ धरील त्याने, जवळ धरील, जवळ धरील त्याने जीवन झिजवलं. जीवाला जीवाचं दान डोंगरे साहेबानं दिलं, झिजून जीवाचं रान डोंगरे साहेबानं केलं. शेतीवाडी विकून, शेतीवाडी विकून उद्र आश्रम चालवलं, उद्र आश्रम चालवलं. जीवाला जीवाचं दान डोंगरे साहेबानं दिलं, झिजून जीवाचं रान डोंगरे साहेबानं केलं. साहेब डोंगरे साहेब बाबा, डोंगरे साहेब बाबा, नाव दिल्लीवरी गेलं, त्याचं दिल्लीवरी गेलं. झिजून जीवाचं रान डोंगरे साहेबानं केलं, जीवाला जीवाचं दान डोंगरे साहेबानं दिलं.